Hey hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? मजेत? तर छान राहा, स्वस्थ राहा, मस्त खा आणि हेल्दी खा. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत. मस्त मेथीचे लाडू बनवा, पौष्टिक पौष्टिक सर्व पदार्थ मस्त खा आणि स्वस्थ राहा, तब्येतीची काळजी घ्या. सो व्लॉग तुम्हाला थंबनेलवरनं समजलाच असेल. सो व्लॉग आहे मेथीचे लाडू. मस्त असे लाडू मी बांधणार आहे आज. सो साहेब मला दोन दिवसापासून म्हणताय कधी बांधशील कधी बांधशील. सो म्हटलं चला आपल्या फ्रेंडसोबतसुद्धा आपण शेअर करूया. सगळे आपली यूट्यूब फॅमिली आहे त्यांच्यासोबत म्हटलं चला शेअर करूयात लाडूची रेसिपी. सो आम्ही कशा पद्धतीने लाडू बांधणार आहोत तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्लॉग म्हटलं चला रेसिपी नको जास्त, एकदम <laughs> रेसिपीवर जास्त जोर नको द्यायला. सो मी म्हटलं चला व्लॉग विथ रेसिपी असं सोबत करूयात. सो आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला शेअर करणार आहे, ती नक्की बघा. आणि आता इथं सकाळचे दहा वाजलेले आहेत, मुली गेलेल्या आहेत स्कूलला, हे पण गेलेले आहेत ऑफिसला. आणि घरात पसारा तुम्ही इथं बघू शकताय, बापरे. सो इकडं एक कपडा इकडं तर एक कपडा तिकडं, सो इकडं पांगून ठेवलेलं आहे. सो आता हे सगळं आवरते. आणि आधी मी किचन आवरून घेतला, कारण की मम्मी आल्या होत्या, मम्मी त्यांना नाश्ता दिला, चहा त्यांना चहा आणि पाव खाल्ला त्यांनी. आणि त्यानंतर ते गेलेले आहेत वरती. डॅडी नाश्ता नाही करत, सो त्यावरती गेलेले आहेत. आणि त्यांनी मला एक काम सांगितलेलं आहे, त्या मला म्हणे की हेल्पला ये, तर ते काम काय आहे मी तुम्हाला सांगते. आणि त्यानंतर आता इथलं घरातलं मी पटकन आवरून घेते, वरती जाते, त्यांना हेल्प करते. आणि त्यानंतर मग खाली आल्यानंतर मग दुपारचं स्वयंपाक तर नाहीच आहे सध्या आज, कारण की मम्मी डॅडी आहे, ते आमचे एक रिलेटिव्ह आहेत इथं, तर त्यांच्याकडे चाललेले आहे. त्यांच्या इथं वास्तुशांती, हां वास्तुशांती आहे, तर ते तिकडं जाणार आहेत. सो दुपारी मग जास्त स्वयंपाक नाही आहे, मी एकटीच आहे, मुली येतील दोन वीसला. सो मग जास्त स्वयंपाक नाही आहे, म्हटलं चला लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावा. आणि त्यानंतर हां अजून एक काम आहे जे तुम्हाला यकीन नाही येणार की खरंच ताई तू करते का, का व्हिडिओसाठीच करते असं तुम्हाला वाटेल. नंतर सो मला गोधडी शिवता येते, <laughs> तुम्हाला यकीन नाही येणार, मला गोधडी शिवता येते. मला फक्त थोडीशी हेल्प लागते, बाकी जी अंथरायला वगैरे आहे ना थोडीशी त्याची हेल्प लागते बस ते. सो त्यासाठीच मम्मी मला म्हटलं होतं की थोडंसं ये, कारण की मला एकटीला जमणार नाही एवढं, तर त्यासाठी त्यांच्याकडे जाते वरती आणि गोधडीचे आहे कॉर्नर्स वगैरे दाबून मग येते खाली. त्यानंतर बाकीचे घरातले कामावरते, कपडे मशीनला लावून देते आणि व्लॉग कंटिन्यू करत राहा, <laughs> बघत राहा. आणि मी गोधडी कशी शिवते ते मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून.
सो चला मग व्लॉग बघत राहा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करते त्याचं पटकन तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. मम्मी कुठं गोधडी टाकली? हा इथं टाकली का?
ए, मी नीट बसेल ना.
तुला म्हणतो
वरून काय केलं तुम्ही? वरून डबल पदर टाकलाय का? वरून अखंड नव्हती का?
अगं
अहो मम्मी मध्ये हे वरून टाकायला पाहिजे होतं ना.
आहे ना एका बाजूला, एका बाजूने आहे ना.
हा वरून नाही का मग?
अगं ते ते आजी आजारी होते त्या टायमाला तिने सगळे तुकडे करून टाकले साडीचे.
हा का,
लागले तर मग चांगली साडी फाडून टाकली
ठीक आहे.
काय फार
घरातली. म्हटलं जाऊ दे, बारीकशी पथर ते म्हणजे फेकून दे.
तुला म्हणतो याच्यापेक्षा शंभर दोनशे रुपयाची मस्त रग घेऊन टाकली असती.
रगपेक्षा जरा गोधडी <laughs> थंडीच्या दिवसात
अहो गंज मोठ्या मोठ्या रग घेतलेल्या आहे त्यांनी,
अरे
यांना.
ते रग घातले ना ते.
मी तेच मला तेच हसायला येऊ राहिलं. ते गोधडी तू शिवून देशील, दोन दिवस गोधडी पंगरण म्हातारीने गेली तर काय करशील?
हो ते जाऊ दे, गेले ते गेले.
ते तुझे भाऊ लोक काय म्हणतील, हे म्हाता हे माझ्या बहिणीने गोधडी आणली, म्हातारीवर टाकली, ती गेली.
एवढा एवढा जीव त्याच्यामध्ये आणि त्याची गोद रग आहे एवढा मोठा, तो एवढा मोठा घातला का त्याचा जीव घाबरतो.
नाही, रगचं कसं असतं, पांघरलं ना गरम होतं आणि काढलं का थंडी वाजते, असं होऊन जातं.
थंडी वाजते अशी उरायला असं
यांना पण हे पण नाही पांघरत कांबळ वगैरे, यांना पण गोधडीच आवडते, त्यांना गोधडीच देते मग दोन.
काय सांग.
फायनली गोदडी शिवून मी खाली आले आणि म्हटलं चला आता लाडू करून घ्या. मम्मी डॅडी चाललेले आहे ते वास्तुशांतीला आणि लाडू करायला घे आले तर लाईटच गेलेली आहे. आणि आज आहे बुधवार, अकरा डिसेंबर आहे आज. सो बघू आता लाईट आली कधी येते काय माहिती. जर कधीच कधी असं होऊन जातं जेव्हा लाईट गेली ना तर ती बराच वेळ येत नाही. कधीतरी होतं असं, नेहमी नाही होत, पण मग ते लई कंटाळा येतो. मग आता बघूयात कधी येते लाईट आणि मग त्यावेळेस मग लाडू करायला की. सो इथं मम्मी डॅडी चाललेले आहेत पूजेसाठी. तर मम्मी रेडी झाले, डॅडी म्हणताय मम्मीचा फोटो काढ.
वरती बघ, गळ्यात टाक ना ये पर्स.
काय ते हातातच धरायचे असते.
मोबाईल राहू दे ना मग. एक बेल्ट काय एवढा कमी करून घेतला का?
नको, मला नाही आवडत.
अरे अहो, इथे ते पार बिलाव सारखं झालं ते.
मला फोन करा मग, नाही तर मग मी जा निघून जाईल मग घ्यायला.
हा, मी फोन करन
असं करेल तसं होऊन जाईल मला वाटतं. येत तुम्ही दोन वाजेपर्यंत.
फोन करन मी आलो बा इथं.
हां हां चालेल, ठीक आहे. काय नॅपकिन का?
हा
धर धर रुपये.
हां द्या इकडं.
एक तर मला बसता येत नाही पहिलंच. ऐ नीट धर मग.
नाही नाही मी धरलंय ना.
हे तुझं तुझ्यासारखं नाही ते.
हे गोदाडे शिवायला येतात, आम्ही घरीच गोदाडे शिवतो.
तू बी काम करी चांगलं आहे तुझ्या मम्मीला
अ <laughs> काय
गोदड्या शिवायचं.
अगं लेक मिलिटरीवाला, दोन्ही लेकं कमवतात, नवरा कमवते,
चलू का?
जा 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 मग.
एवढे का चालतात?
सो मम्मी डॅडी आता गेलेले आहेत, तर त्यांची चालू होती जुगलबंदी, आपण काय म्हणतो ते मस्करी, एकमेकाला छेडायचे कामं. सो ते गेलेले आहेत आणि आता मी थोडंसं काहीतरी खाते आधी, कारण की मला वाटतं सव्वा बारा झालेले आहेत आणि सव्वा बारा झाले, लाईटसुद्धा आलेली आहे. आणि त्यानंतर मग मी लाडू करायला घेते. तुम्ही ब्लॉग कसा वाटतोय मला नक्की कमेंट्स करत जा प्लीज. चला.
सो आता ही प्रोसेस आपल्याला आधीच करून ठेवायची असते. तर इथं मी अर्धा अर्धा किलोच्या प्रमाणात घेणार आहे सगळ्या काही गोष्टी आणि त्यासाठी मी मेथी घेतलेली आहे बरोबर शंभर ग्रॅम, कारण की जास्त नको म्हणताय तर त्यासाठी शंभर ग्रॅम भरपूर होते. सो मी शंभर ग्रॅम मेथी घेतलेली आहे आणि हलकीशी तिला थोडीशी रोस्ट करून घ्यायची. तर गॅसची फ्लेम इथं मीडियमच ठेवलेली आहे, कारण की फुल जर केला तर मेथी काय होते पटकन जळते. तर त्यासाठी आपल्याला जास्तही जाळायची नाही, लाईट एकदम सोनेरी रंगाची करून भाजून घ्यायची आहे, जेणेकरून हिचा थोडासा कडवटपणा जो आहे तो थोडासा कमी होईल. सो फायनली मेथी इथे भाजून झालेली आहे आणि आता ती एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊ आणि छान अशी थंडगार झाली की मग मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे. तर तोपर्यंत आपल्याला एका पॅनमध्ये तूप जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. सो मेथीची पावडर भिजेल इतकंच तूप मी इथं गरम करून घेणार आहे आणि अर्धा किलो इथं तूप घेतलेलं आहे. सो इथं तूप आता गरम करायला ठेवून दिलेलं आहे. मेथी तोपर्यंत थंडगार झाली. आता ही मिक्सरमध्ये छान अशी बारीक याची पावडर तयार करून घ्यायची आहे आपल्याला.
सो इथं तूप आपल्याला एक लक्षात ठेवायचं, एकदम कडकडीतही तूप आपल्याला मेथीमध्ये टाकायचं नाहीये. सो तूप छान असं थंड करून घ्यायचं आणि गरम करून थंड करायचं. थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलं की त्यानंतरच ही मेथीची पावडर आहे ती त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. सो आता इथं छान अशी पूड तयार करून झालेली आहे. ती चाळणी साहाय्याने गाळून घ्यायची, जेणेकरून काही दाणे वगैरे राहिलेले असतील तर ते निघून जातील. सो इथं जाड थोडीशी राहिली, मी पुन्हा एकदा ग्राइंड करून घेणार आहे आणि चाळणीच्या साहाय्याने सर्व मेथी पावडर जी आहे ती चाळून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता इथं बघू शकताय मस्त मेथी पावडर आपली रेडी झालेली आहे. सो आता ही मेथी पावडर एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेणार आहोत आणि आता तूप छान असं गार झालं का त्यानंतरच आपल्याला यामध्ये ते टाकायचं आहे. लक्षात ठेवा, एकदम कडकडीत असं तूप त्यामध्ये टाकायचं नाहीये. थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलं तर त्यानंतरच आपल्याला ते तूप टाकून घ्यायचं आहे आणि तूप भरपूर टाकायचं, जेणेकरून ती मेथीची पावडर आहे ती अशी नाही का तुपात छान अशी भिजल्या गेली पाहिजे मस्त अशी एकदम. सो तूप मी भरपूर टाकलेलं आहे. तर आता ही जी मेथी पावडर आहे आपल्याला रात्रभर तुम्ही ठेवा, दुसऱ्या दिवशी जर बांधायची असेल सो तुम्ही आठ दिवस जरी ठेवली तरीही ह्या मेथी पावडरला काहीही प्रॉब्लेम होत नाही. अजूनही त्याचा कडवटपणा जो आहे ना तो कमी होतो. सो मी दोन दिवस ही आता मेथी पावडर जी आहे तुपामध्ये छान भिजत ठेवणार आहे.
Two days later.
So दोन दिवसापेक्षाही तिसरा दिवस आहे आज. सो तिसऱ्या दिवस मी लाडू बांधायला घेणार आहे आणि इथे मेथी छान भिजल्या गेलेली आहे. तूप बघू शकताय वरून पूर्ण थिजलेलं आहे. सो इथं आठ दिवस जरी मेथी भिजली तर काही हरकत नाहीये. सो मी लाडूसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे चला बघूयात. तर इथं घेतलेलं आहे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे किसून छान आणि त्यानंतर अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, त्याला छान असं किसून घेतलेलं आहे बारीक किसणीच्या साहाय्याने. आणि इथं खारीक पावडर मी घेतलेली आहे. तर इतर वेळेस आम्ही खारीक आणतो, खोबरं घेतो, उन्हात छान वाळवतो आणि मग गिरणीतनं दळून आणतो. सो आता ऊन इतकं नव्हतं त्यामुळे मी ते स्किप केलं आणि खारीक पावडर आणली. इथं किशमिश घेतलेले आहेत, शंभर शंभर ग्रॅम घेतलेले आहेत काजू बदाम, दोनशे ग्रॅम थोडंसं डिंक मी जरा जास्त घेतलेला आहे कारण की कमरेसाठी छान असतो. आणि त्यानंतर इथे घेतलेले आहे वेलची पूड. तर सो वेलची पूड जी आहे ती घरातच तयार करून घेतलेली आहे. सो इथं मी तूप घेतलेलं आहे गावरान तूप. सो तुम्हाला शेंगदाण्याच्या तेलामध्ये जर लाडू बांधायचे असेल तर तुम्ही तसेही बांधू शकता. सो अशा प्रकारचे हे सर्व साहित्य घेतलेले आहे अर्धा अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये. सो आता हे आपल्याला सर्व छान असं भाजून घ्यायचं आहे, डिंक छान तळून घ्यायचं आहे. इथं गॅसवर कढई ठेवून दिलेली आहे आणि थोडंसं मी घरगुती तूप सुद्धा यूज करणार आहे. सो आपल्याला अजून थोडंसं एक्स्ट्रा तूप लागणार आहे अर्धा किलोच्या थोडंसं वर. सो चांगले लाडू खायचे असेल तर तूप जरा छानच वापरायचं. सो घरगुती तूप मी आता इथं थोडंसं यूज करणार आहे. सो इथं तूप छान असं गरम झालेलं आहे मस्त आणि त्यानंतर आता आपल्याला डिंक आहे तो छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि फ्राय करताना एक लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची. आणि तर कसं होतं, गॅस जर फुल केला तर ते पटकन वरून एकदम सोनेरी रंगाचे होऊन जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील. त्यासाठी एकदम मीडियम फ्लेमवर आपल्याला डिंक छान फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून आतपर्यंत छान असा फ्राय झाला पाहिजे. सो आता इथं मस्त असं डिंक आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे आणि एका छान असं प्लेटमध्ये पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, जेणेकरून पटकन गार होईल आणि पटकन सगळ्या गोष्टी होतील.
सो आधी डिंक छान आपल्याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करताना एक लक्षात ठेवायचं, छान असा मीडियम गॅसवरच आपल्याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे तो आतपर्यंत छान असा तळला जाईल, म्हणजे कच्चा राहणार नाही आतमध्ये. कधी कधी होतो कच्चा पण राहतो आतमध्ये. आणि आम्ही काय करायचं, आधी हाताने असं मॅश करायचं. <laughs> मला आठवतं अजून पण सीमाताई वगैरे आम्ही असं बांधायचो ना दोघी जणी मिळून, तर त्यावेळेस काय करायचं, मी हाताने अंगठ्याने मी प्रेस करायचे. अंगठा अक्षरशः एकदम चिकट असं एकदम जसं फेविक्विक चिटकल्यावर कसं होऊन जातं तसं होऊन जायचं. तर हे छान फ्राय करायचं आधी डिंकाला, आणि डिंक एकच नंबर असतं कमरेसाठी.
सो फायनली डिंक छान असा फ्राय करून झालेला आहे आणि आता हात पूर्णपणे थंड होऊ द्यायचा, तोपर्यंत आपण जे काजू बदाम आहे ते छान असं फ्राय करून घेऊ. सगळं फ्राय करून असं छान गार होण्यासाठी ठेवून द्यायचं, जेणेकरून आपल्याला मिक्सरमध्ये छान पटकन गार झाल्यानंतर आपल्याला वाटता येईल. सो आता काजू बदाम थोडेसे हलकेसे सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय करून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये पुन्हा काढून घ्यायचे, जेणेकरून पटकन गार होतील. सो गार होण्यासाठी आता एका साईडला ठेवून देते. तर आता एका साईडला गार होण्यासाठी डिंक आणि काजू बदाम ठेवून दिलेले आहेत. तर कढईमध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि किसलेलं खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. सोनेरी रंगाचं होईपर्यंत आपल्याला मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, कारण की फुल केली तर पटकन खोबरं जळून जाईल आणि छान असं व्यवस्थित भाजलं जाणार नाही. त्याच्यामुळे थोडासा वेळ लागला चालेल, पण छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे खोबरं मस्त आता. आणि त्यानंतर आता एका जे बाऊल आपल्याला बाऊल घ्या किंवा एखादं घमेलं घ्या, त्या घमेल्यामध्ये पसरट भांड्यामध्ये आपल्याला छान असं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून पटकन गार होईल. अशाच प्रकारे दुसरं शिल्लक राहिलेलं खोबरं सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सो आता खोबरं इथे बघू शकताय छान असं भाजलं गेलेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड होऊ देणार आहे आणि तोपर्यंत आता एका त्याच कढईमध्ये आपल्याला सो कढई ठेवताना स्वच्छ अशा कापडाने छान पुसून घ्यायची, जेणेकरून ते आहे ते स्टार्टिंगला आपण खोबरं वगैरे भाजलेलं होतं तर ते पटकन जळतं. आणि मग कसं होतं, प्रत्येक वेळेस मी काय करते, एक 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 गोष्ट भाजली की त्यानंतर कढई अशी एक कापड ठेवलेलं आहे सुती व्यवस्थित आणि त्यानंतर ती कढई पुसून घेते आणि मग पुन्हा दुसरी प्रोसेस करते. आता मनुके जे आहे ते सुद्धा मी भाजून घेतलेले आहेत. तर इथे काजू बदाम छान असे गार झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला मिक्सरमध्ये ते वाटून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला इथे मी कढईमध्ये दोन चम्मच असे तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला खारीक पावडर जे आहे ते भाजून घ्यायची आहे. सो खारीक पावडर पटकन लागते कढईला आणि जळते पटकन, तर त्यासाठी गॅसची फ्लेम जी आहे एकदम कमीच ठेवायची आहे. सो कमी याच्यावरच आपल्याला व्यवस्थित असं खारीक पावडर छान भाजून घ्यायची आहे.
तर आता इथं खारीक पावडर जी आहे ती छान भाजून झालेली आहे. तर मी दुसरं जे आहे ते घमेला घेतलेलं आहे. खोबरं एका साईडला दुसऱ्या ह्याच्यात काढलेलं आहे आणि खारीक पावडर जी आहे दुसऱ्या ह्याच्यात काढलेली आहे. सो आता ही छान अशी पसरून घ्यायची जेणेकरून थंड होईल आणि आपल्याला जे खोबरं आहे ते छान हाताच्या साहाय्याने क्रश पण करायचं आहे. त्यासाठीच मी हे वेगवेगळं केलेलं आहे. सो इथं काजू बदाम छान थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची थोडीशी नॉर्मल अशी एक गरका फिरवायचा आणि त्यानंतर अशी जी आहे पूड आपल्याला तयार करून घ्यायची आहे. सो आता इथं डिंक जो आहे बघू शकताय खूप छान असं मस्त आतपर्यंत छान असं फ्राय झालेला आहे, अजिबात आतमध्ये कच्चा नाहीये. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये याला ग्राइंड करणार आहे. सो तुम्ही मॅशरच्या साहाय्याने सुद्धा मॅश करू शकता किंवा हाताच्या साहाय्याने सुद्धा करू शकताय. सो मी मिक्सरच्या भांड्यात करणार आहे. सो आता मस्त आपल्याला छान असं याची बारीक आपल्याला पूड तयार करून घ्यायची आहे. तर इथे मेथीच्या लाडूमध्ये डिंक खरंच खूप महत्त्वाचं आहे, कारण की डिंकामुळे जरासं कमरेचे प्रॉब्लेम्स जे आहे, मेथी आहे त्याच्यामुळे थंडी दिवसात खूप पेन होतात, तर ते बरेचसे प्रॉब्लेम्स आहे ते थोडेसे सॉल्व्ह होतात आणि हेल्दी आहे. गूळ आहे त्याच्यामध्ये, गव्हाचं पीठ आहे, खारीक आहे, खोबरं आहे, त्याच्या त्यासाठी खूपच पौष्टिक लाडू आहेत. नक्की ट्राय करा. मी खूप साध्या सिंपल सोप्या पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जसे आमच्या घरात बनतात तशा पद्धतीने. सो इथे डिंक जो आहे मस्त तयार करून झालेला आहे, खोबरं जे आहे थंड झालेलं आहे आणि हाताच्या साहाय्याने मस्त खोबरं आहे ते छान असं चुरून घ्यायचं आहे. सो आता इथं आपल्याला सगळं काही छान असं फ्राय करून झालेलं आहे. राहिलं काय आहे तर गव्हाचं पीठ आणि त्यानंतर आपलं मेथी जी भिजत घातलेली होती तिला एकदा पुन्हा आपल्याला तुपामध्ये हे करून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. सो आता हे दोन गोष्टी राहिलेल्या आहेत. खोबरं इथं मॅश झालेलं आहे, खारीक पावडर छान भाजून झालेली आहे, काजू बदामची पूड झालेली आहे, प्लस आपलं डिंकाची सुद्धा छान अशी पूड तयार झालेली आहे. सो आता इथे खोबरं छान मॅश करून झाल्यानंतर जी खारीक पावडर मी भाजून ठेवलेली होती तर ती ज्या दुसऱ्या बाउलमध्ये मी ट्रान्सफर करून घेणार आहे. तर आता एक एक गोष्टी आहे त्या सर्व आपल्याला मिक्स करत जायच्या आहेत, ज्या भाजून ठेवलेल्या होत्या त्या. सो इथे खारीक पावडर सगळी टाकून झाल्यानंतर आपल्याला एक एक गोष्टी त्यामध्ये सर्व मिक्स करायच्या आहेत. तर इथे काजू बदाम जे आहे ते मी सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर भरपूर असे काजू बदाम टाका, कारण की थंडी दिवसात खरंच खायलाच पाहिजे. आणि किशमिश जी होती ती फ्राय केलेली ती सुद्धा मी तिथे ऍड केलेली आहे. आणि हा डिंक जो होता मिक्सरमध्ये छान असा बारीक करून घेतलेला आहे. सो हा डिंक सुद्धा आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि डिंक टाकून झाल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये भरभरून अशी वेलची पूड ऍड करायची आहे. दोन चम्मच मोठे असे भरून आणि तिसरा चम्मच हाफ असे मी ऍड केलेले आहे. आणि त्यानंतर थोडंसं जायफळ आपल्याला त्यामध्ये ऍड करून घ्यायचं आहे. किसणीचे छान छान किसून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व जे मिश्रण आहे मिक्स करून घ्यायचं आहे.
सो फायनली आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला राहिलेल्या शिल्लक राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या मिक्स करायच्या आहेत. तर पुन्हा एका कढईमध्ये मी छान असं दोन चम्मच भरून असं तूप टाकलेलं आहे आणि ही मेथी बघू शकताय छान अशी भिजल्या गेलेली आहे. तीन दिवस लगातार मी मेथी भिजत ठेवलेली होती आणि आज तिसरा दिवस कंप्लीट झाल्यानंतर मी लाडू बांधायला घेतलेला आहे. तर जास्त दिवस जरी झाले तरी काही हरकत नाहीये, अजून त्याचा कडूपणा आहे तो कमी होतो. सो मेथी आवर्जून नक्की ॲड करा. तर माझी मम्मी जी आहे तर ती मला म्हणत होती तू फक्त शंभर ग्राम मेथी टाकतेस. म्हटलं अगं मम्मी यांना नाही आवडत. सो मग मी म्हटलं अगं बस शंभर ग्रामच भरपूर झाली. माझी मम्मी म्हटली की मी आम्ही पावशेर मेथी टाकायचो. म्हटलं बापरे किती कडू लागेल. सो आता ही छान अशी थोडीशी एक दोन मिनिटं तिला छान अशी तुपामध्ये मी भाजून घेतली आणि त्यानंतर आता ती मिश्रणमध्ये आपण ॲड करून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सो आता हे सर्व छान मिक्स झाल्यानंतर आता राहिलेलं आहे आपलं पीठ, गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दोन स्टेपमध्ये इथं मी भाजून घेणार आहे कारण की पीठ थोडंसं जास्त आहे. सो दोन चमच तूप टाकलेलं आहे आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे गव्हाचं पीठ जे आहे सोनेरी रंगाचं होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. सो पूर्वी काय करायचे, आता हे मी घरातलंच दळलेलं जे गव्हाचं पीठ आहे बारीक तेच घेतलेलं आहे. पूर्वी काय करायचे, थोडंसं गिरणीतनं एक किलो भर असं नाही का पीठ थोडंसं जाडसर असं दळून आणायचे आणि ते लाडूमध्ये टाकायचे. त्याचे बट्ट्या वगैरे किंवा लाडूमध्ये टाकण्यासाठी असे थोडंसं जाडसर असं पीठ दळून आणायचे. सो आता ते नव्हतं तर त्यासाठी मी घरातलंच दळलेलं जे पीठ आहे ते घेतलं आहे आणि ते टाकून घेतलं. तर असेच दुसरी स्टेप सुद्धा आपल्याला फॉलो करायची आहे आणि ते शिल्लक राहिलेलं जे पीठ होतं ते आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि भाजून झाल्यानंतर पुन्हा छान असं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. तर सो आता गरम आहे आणि आपल्याला चम्मचच्या सहाय्याने खाली वर करून सारखं एकजीव करून घ्यायचं आहे. सो इथं तुम्हाला जर कद्दूच्या बिया किंवा त्या टरबूजच्या बिया अजून काहीतरी बरंच काही काही टाकतात तर ते जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकताय. बाकी मेथड हीच ठेवायची आणि नक्की अशा पद्धतीचे लाडू ट्राय करून बघा. सो आमच्या घरामध्ये अशाच प्रकारचे लाडू बनतात. छोटासा प्रयत्न केला मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. सो कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो फायनली आता लाडूचं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे आणि इथं एका कढईमध्ये आपल्याला कढई छान पुसून घ्यायची आणि त्या कढईमध्ये शिल्लक राहिलेलं तूप ॲड करून घेतलेलं आहे. आणि हा जो गूळ आहे अर्धा किलो घेतलेला, सो हा गूळ आहे ना आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, याचा पाक आपल्याला तयार करायचा नाहीये, फक्त हा वितळेपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. एकदा की वितळला का गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आणि त्या मिश्रणामध्ये आपल्याला हा ॲड करून घ्यायचा आहे.
सो इथे एका साईडला गूळ छान मेल्ट होतोय, तर इथं हे मिश्रण सुद्धा छान असं थंड झालेलं आहे आणि आता हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. सो आता हे खारी खोबऱ्याचं मिश्रण जे आहे खूप छान असं मिक्स झालेलं आहे आणि गूळ तुम्ही बघू शकताय अजिबात कुठेही त्याच्यामध्ये गुठळी वगैरे नाहीये आणि खूप छान असा मेल्ट झालेला आहे. लगेचच आपल्याला आता हा गॅसची फ्लेम आहे ती बंद करून द्यायची आहे, कारण की हा याचं पाकात रूपांतर व्हायला नको. सो लगेच गॅस बंद करून झाल्यानंतर हा गरमागरम गूळ मेल्ट झालेला आपल्याला लाडूच्या मिश्रणामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. गरम असल्यामुळे चम्मचच्या सहाय्याने आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि थंड झालं की मग थोडंसं हाताच्या सहाय्याने व्यवस्थित छान असं एकजीव करायचं आहे आणि त्यानंतर मस्त असे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. सो आता हे लाडूचं मिश्रण मस्त असं मिक्स झालेलं आहे, गूळ सुद्धा एकजीव झालेला आहे. तर लगेच गरम गरम आहे तोपर्यंत लगेच लाडू बांधायला घ्यायचे आहे, कारण की हे मिश्रण जर जेव्हा थंड होते तर त्यावेळेस नंतर लाडू बांधायला खूप प्रॉब्लेम येतात, तर त्यामुळे पटपट करून आपल्याला असे मस्त छोटे छोटे लाडू असे बांधून घ्यायचे आहे.
सो कसे वाटले लाडू मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही सुद्धा थंडीच्या दिवसात हे लाडू करून बघा. सो थोडी मेथी मी जे आहे ती कमीच टाकली, सो हे नको म्हणत होते म्हणून, तर त्यामुळे मेथीचा वापर थोडासा कमीच केलेला आहे, कारण की मुली वगैरे खातील तर त्यामुळे थोडीशी कमी लाईट कमीच टाकली आहे, नाहीतर आमच्या मम्मी त्या आहेत ते पाव
ते आले का पोरी?
नाही मम्मी
नाही आले हो अजून.
नाही आलेत. सो फायनली लाडू करून झालेले आहेत आणि जास्त तामझाम वगैरे काही नाही आहे, एकदम सिंपल आणि साध्या सोप्या पद्धतीने मेथीचे लाडू आहेत. पण त्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या म्हणजे डिंक. डिंक एक कमरेसाठी, सगळ्याच गोष्टीसाठी डिंक हे एक खूप चांगला आहे डिंक, त्याच्यामुळे मी जरा जवळ थोडंसं जास्तच वापरलं आहे. आणि त्याचबरोबर मेथी जी आहे, मेथीसुद्धा आपल्याला जे अंगदुखी पेन पेन होतात सगळे, तर हाडांचे दुखणं वगैरे आहे त्यासाठी सुद्धा मेथी भरपूर एक चांगलंच काम करते. आणि त्यानंतर काजू बदाम वगैरे ते सुद्धा महत्त्वाचे आहेत. आता सध्या बरेच व्हिडिओ येतात त्यामध्ये आता डिंकाचे जे लाडू असतात त्यामध्ये बरेच जण काय करतात, कोणी कोणी मेथी नाही यूज करत, फक्त डिंक यूज करतात. आणि त्याचबरोबर काय म्हणतात त्याला, ते कद्दूच्या बिया वगैरे, ते टरबूजच्या बिया, ते काय असल्या त्या बिया वगैरे यूज करतात. आणि अजून काही ते आहे ते यूज करतात. सो तसं काही केलेलं नाही आहे मी, नवीन काही केलेलं नाही आहे. सो आमच्या इथे पहिल्यापासून जसे लाडू बनतात, माझी मम्मी जशी बनवत आली, माझ्या सासूबाई जशा बनवत आलेल्या आहेत आणि आम्ही जसं पहिल्यापासून बनवतो, जसं माझं लग्न झालं तसं आम्ही इथे घरात बनवतो. म्हणजे माझ्या सासूबाईंच्या हाताखाली आम्ही जसं शिकलेलो आहोत, सो त्याच पद्धतीने त्याच मेथडने मी लाडू आजही बांधलेले आहेत आणि काही वेगळं आगळं काही केलेलं नाही आहे. सो आमच्या इथं अशा पद्धतीने लाडू बांधतात. ही मी आमची एक पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सो कसे वाटले मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि खरंच खूप छान लागतात. म्हणजे यांना यांना फार मी यांना म्हटले होते व्हिडिओ वगैरे बघून, म्हटलं यांना म्हटलं कद्दूच्या बिया वगैरे टाकू का, तर हे म्हटले नको, ते एकदम मोठ्या मोठ्या असं तोंडाला लागतात. सो मग हे नाही म्हटले, तर त्यासाठी मग मी ते स्किप केलं. त्यासाठी थोडासा उशीरही झाला व्हिडिओ करायला. सो चला, पण फायनली झालेले आहेत लाडू करून. आता संध्याकाळी बघू साहेबांना आवडता की नाही आवडता. आणि हा अजून एक सांगायचं आहे, सो मी हे जे मेथीचे लाडू आहे ना, ते फर्स्ट टाईम एकटीने मी बांधलेले आहेत, खरंच रिअली सांगते. कारण की आम्ही बांधायचो, पण म्हणजे कसं आम्ही मिळून करायचो ना, माझी सासूबाई, सीमाताई आणि मी, असं आम्ही तिघीजणी मिळून करायचो. पण आता सीमाताई आहे क्वार्टरला, मम्मी होत्या ते त्यांना बाहेरही जायचं होतं आणि मम्मीला आता काही होत नाही, शक्यतो जमत पण नाही आता एवढं. तर त्यासाठीच म्हटलं चला आपल्याला आपण कधी करणार, त्या त्यासाठी मी थोडेसे पावलं पुढे घेतले. आणि मला माहिती पण होतं म्हणजे प्रोसेस नाही का, आता आम्ही करायचोच, पण मग एकटीने मी आज स्वतःहून असं केलेले नव्हते. तर ही माझी फर्स्ट वेळ होती की एकटीनेच मी कोणी नसताना मी माझे माझे लाडू के केलेले आहेत. सो बघू आता संध्याकाळी साहेब येतील तर त्यांना त्यांचं आपण बघू रिॲक्शन, म्हणजे नाही का त्यांना देईल मी टेस्टला आणि कसं वाटतो. सुरुवातीला तर थोडेसे कडू लागणारच आहे, कारण की शिवानी श्रेयानी सुद्धा तोंडात टाकला होता, तर तिला फार कडू लागले. सो बघू आता संध्याकाळी हे आले तर यांना देईल मी टेस्टला. आणि ते हळूहळू मुरले की मग नंतर त्याचा जो कडूपणा आहे ना तो थोडासा कमी होतो. सो काही नाही, मग कसे वाटले <laughs> चला बघू संध्याकाळी आले की मग त्यांचं रिॲक्शन घेऊ आपण, व्हिडिओमध्ये क्लिक करू आणि त्यानंतर मग <laughs> व्हिडिओला एंड करू तिथेच. सो चला आता मी फर्स्ट टाईम बांधलेले आहेत, दरवेळेस बांधते पण नाव ठेवलं तरी चालेल.
बरं.
चला खटं नाही का बनवू आहे
नाही, खरं
आता नाही
ते खरं
खरं.
ठेवायचं तर नाही ठेवायचं नाव, आता काय करणार?
काय? हां
नाही ठेवायचं तर नाही ठेवायचं नाव.
नाही, चांगलं आहे.
चांगलं तर चांगलं, खराब तर खराब.
पप्पा शेवटी बायकोचीच तारीफ करतील ना.
जे चांगलं चांगलं, जे खराब खराब.
हे बघा व्हिडिओसाठी नाही, खरंच रिअली सांगा, मला राग नाही येणार, खरंच नाही राग येणार मला.
हं. हे पैसे काय लाडू चांगले आहेत, खरं सांग.
मेथी कडू लागते
मला आवडली.
थोडीफार कडू आहे ना. हां
थोडीफार नाही, सगळीच कडू येते.
ए खायचं असतं, कडू वस्तू चांगली असतील शरीरासाठी.
खा खा तूच.
मी काय.
हां जा, माझं नवरा आहे खायला.
किती मन लावून खात आहे. <laughs> सो आता चला बाय बाय करून द्या. आपला ब्लॉग इथंच एंड करू आपण. सो भेटूया परत पुन्हा एका नवीन.
छानशा अशा ब्लॉग मध्ये.
छानशा ब्लॉगमध्ये.
<laughs> Bye, good night.
Bye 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 bye.
<laughs>